बुलेटिनच्या सुरुवातीला नागपुरात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. nagpur हिंसाचार प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 51 जणांना अटक केलेली आहे, तर 600 जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. महाल परिसरामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनानंतर मुस्लिम संघटनांनी आंदोलन हे केलेलं होतं. यामध्ये फहीम शईम शेखचा सहभाग होता अशी सध्या माहिती मिळते. फहीम शईम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा nagpur अध्यक्ष आहे अशी सुद्धा माहिती मिळते. प्रवीण मुधोळकर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत. प्रवीण, नागपूरच्या हिंसाचार प्रकरणी आपण पाहतो आता कारवाईला वेग आलेला आहे, 51 जणांना अटक करण्यात आलेली आहे. सविस्तर काय माहिती?
या संपूर्ण प्रकरणामध्ये जी माहिती आत्ता पुढे आलेली आहे त्यात फहीम शईम शेख असं या इसमाचं नाव आहे आणि हा डेमोक्रेटिक पार्टी आहे नागपूरची, एक मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी, छोटीशी पार्टी आहे, त्या पार्टीचा हा नागपूरचा अध्यक्ष आहे आणि या व्यक्तीसह इतर 600 लोक या संपूर्ण घटनेमध्ये, हिंसाचारामध्ये दोषी आहेत असं प्रथमदर्शनी या FIRमध्ये लिहिलं आहे. या FIRची कॉपी आपल्याकडे आहे आणि यात जवळपास आता 57 जणांची नावं जी आहेत ती लिहिण्यात आलेली आहे आणि 60 लोक जे आहेत ते एकूण या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपी जे आहेत ते यांना करण्यात आलेलं आहे आणि 51 जणांची नावं जी आहेत ती आता आपल्या हाती आहे. त्या 51 जणांपैकी या ठिकाणी सर्वात आधी ज्या विश्व हिंदू परिषदनं आंदोलन केलं होतं त्या आंदोलनानंतर रविवारी इथे सोमवारी जेव्हा इथे काही जमाव जमला होता आणि जमाव जमल्यानंतर जमावाला शांत करण्यात आलं होतं, त्यानंतर फहीमनंच त्या ठिकाणी आंदोलन जे आहे ते पुन्हा एकदा रात्री लोकांना बोलवलं आणि लोकांना उचकवलं असं यात सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे फहीम शईम शेख हा या संपूर्ण प्रकरणामध्ये हे हिंसाचार भडकवण्याचा मास्टर माइंड असल्याचं सध्या तरी दिसतं आहे. त्यामुळे सर्वात आधी विश्व हिंदू परिषदेनं हा सोमवारी 11:30 वाजता आंदोलन केलं होतं. औरंगजेबची कबर उखडून टाका, नाहीतर आम्ही औरंगजेबची कबर खुलताबादमधली काढून अरबी समुद्रात फेकून देऊ असं विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचं म्हणणं होतं. त्यानंतर औरंगजेबाचा पुतळा तिथे जाळण्यात आला होता. हे सगळं झाल्यानंतर दुपारी 1च्या सुमारामध्ये फहीम शेखच त्या ठिकाणी आला होता काही मुस्लिम समाजातल्या लोकांना घेऊन आणि तिथे त्यांनी औरंगजेबाच्या पुतळ्यासोबतच, प्रतिकात्मक पुतळ्यासोबत चादर का जाळली असा इशारा देत त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा पोलिसांनी सोमवारी दुपारी 1:30-2च्या सुमारास त्या सगळ्यांना शांत केलं होतं. हे सगळं प्रकरण पोलीस आयुक्तांपर्यंत गेलं. पोलीस आयुक्तांनी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि फहीम शेख सोबत जे सगळे लोक होते त्या सगळ्यांना समजावलं. सगळ्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये कुठेही आता कोणी आंदोलन करणार नाही, विरोध करणार नाही. पण अचानक रात्री पुन्हा 7 वाजता लोक जमले आणि त्यानंतर हिंसाचार उफाळला, त्यानंतर आग डोम उसळलं, काही गाड्यांना आग लावण्यात आली. या सगळ्या याच्यामध्ये फहीम शेख यांनाच लोकांची माथी भडकवली असं प्रथमदर्शनी FIR मध्ये दिसतंय. आणि FIR मधले 18 पानांची FIR आहे. या FIR मध्ये बाहेरून जे लोक आलेले आहेत त्याच्यामध्ये जाफरनगर असेल, बंगाली पंजा असेल, त्यामुळे नागपूरच्या उत्तर nagpur असेल किंवा पश्चिम नागपुरातून काही लोक आले होते. त्यामुळे ही हिंसा महालमध्ये झाली आहे आणि सुरुवातीपासून जे सांगितलं जातं की बाहेरून लोक याच्यामध्ये आले, त्यामुळे नागपूरच्या सहाही मतदारसंघ जे वेगवेगळे मतदारसंघ आहे, नागपूरची रचना जी 6 मतदारसंघाची आहे, तर मध्य नागपूरमधला हा सगळा प्रकार आहे. पण मध्य नागपूरमध्ये इतरही भागातून लोक आले होते, त्यामुळे हे नियोजनबद्ध पद्धतीनं हे सगळं करण्यात आलं. व्हॉट्सॲपचा जे वापर करण्यात आला त्या सगळ्यांची माहिती आता घेतली जात आहे आणि CDR, internet history आणि सगळे जे पुरावे आहे यानुसार ही केस जी आहे ही बिल्ड केली जाते. त्यामुळे हे FIR नुसार हे जे आरोपी आहे 51, या आरोपींना आगामी काळामध्ये जामीन होणं त्यांचं अशक्य आहे, कारण की एवढे कडक कलम या संपूर्ण प्रकरणामध्ये भारतीय न्याय संहितेचे लावण्यात आलेले आहेत.
निश्चित. आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी सोशल मीडियाचा प्रामुख्याने वापर झाला आणि नेमकं काय घडलेलं होतं याची टाइमलाईन आणि याचा घटनाक्रम आता कुठेतरी समोर आलेला आहे. पण प्रवीण, फहीम शेख हा नेमका कोण आहे याचे काही तपशील मिळालेले आहेत का? त्याची पार्श्वभूमी काय, याची काही अपडेट?
फहीम शेख हा मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी नावाची एक पार्टी आहे, त्याचं नागपूरचं काम सांभाळतो आणि छोटं मोठं काम करून तो उदरनिर्वाह करतो आपला. पण हा कट्टरपंथी आहे किंवा लोकांची माथी भडकवण्याचं काम करतो, या संदर्भामध्ये आता सध्या तपास सुरू आहे. सध्या तरी अशा प्रकरणामध्ये काही त्याच्यावर काही सध्या गुन्हे नाही आहेत, पण अशा म्हणजे सोशल मीडियावरती मेसेज पाठवणे किंवा असा जो वादग्रस्त कंटेंट असतो सोशल मीडियावर तो त्यांनी लाईक केला का, तो त्यांनी पाठवला का पुढं, लोकांची माथी भडकवण्यासाठी त्याचा प्रयत्न केला का, या संदर्भामध्ये सध्या तपास सुरू आहे.
निश्चित. निश्चित. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.